CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Mass मेकअप स्टुडिओ अँड बोंडीज स्पा सेंटर चे नावावर देह व्यापार सुरूच, गोंदिया शहर पोलिसांची धाड. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक येथील बस स्टॉपच्या समोरील बाजूस मास मेकअप स्टुडिओ अँड the बोंडीज स्पा सेंटर मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू आहे. या खबरेची पूर्ण शहानिशा करून खात्री करण्यात आली. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे यांच्या सूचनेप्रमाणे आणि पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम महेरकर यांच्या मार्गदर्शनात मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया शहर जयस्तंभ चौक गोंदिया येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच बेटा बचाव पथक, राष्ट्रीय अभियान व नशा हटाव बेचा बेटी बचाव या बेटा बचाव या संस्थेचे गोंदिया जिल्हा अध्यक्ष यांचे सह मास मेकअप स्टुडिओ the and बॉन्डीज स्पा सेंटरच्या आजूबाजूस सापळा रचून सदर ठिकाणी धाड टाकण्यात आली असता सदर ठिकाणी रूममध्ये बेडवर ग्राहकासोबत एक महिला मिळून आली. त्या महिलेस विचारपूस करण्यात आली असता मास मेकअप स्टुडिओ the and body spa centre मालक बळीराम बस्ताराम घोटेकर आणि त्याचा भाऊ दिलीप बस्ताराम घोटेकर हे स्पा सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय करायला लावतो असे सांगितल्याने सदर सेंटरची पाहणी करण्यात आली असता पहिल्या मजल्यावर चार महिला मिळून आल्या. त्यांनी सुद्धा बळीराम बस्ताराम घोटेकर त्यांचा भाऊ दिलीप बस्ताराम घोटेकर स्पा सेंटरमध्ये व्यवश वेश्या व्यवसाय करायला लावतो असे त्यांनी सांगितले. मास मेकअप स्टुडिओ अँड the body spa सेंटरचे मालक बळीराम बस्ताराम घोटेकर वय पस्तीस वर्ष व दिलीप बस्ताराम घोटेकर वय बत्तीस वर्ष, राहणार रेल टोली कस्तूर हॉटेलच्या बाजूला, गोंदिया, तालुका जिल्हा गोंदिया हे दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस दिलीप बस्ताराम घोटेकर वय बत्तीस वर्ष, राहणार अ, रेल टोली कस्तूर हॉटेलच्या बाजूला, गोंदिया, तालुका जिल्हा गोंदिया हे दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी सदर सेंटरमध्ये मिळून आलेल्या महिलांना पैशाचे आमिष देऊन स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता व्यवसाय व्यवसाय करीत असल्या असताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथे अपराध क्रमांक पाचशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस कलम तीन चार पाच सहा अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गेडाम पोलीस स्टेशन गोंदिया हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी श्री पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर व पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस हवालदार राजेंद्र मिश्रा, पोलीस हवालदार संजय चव्हाण, पोलीस हवालदार महेश मेहर, पोलीस हवालदार रियाज शेख, पोलीस हवालदार प्रकाश गायधने, पोलीस हवालदार सोमेंद्र सिंग तुरकर, पोलीस शिपाई संतोष केदार, पोलीस शिपाई राकेश इंदुरकर, पोलीस शिपाई छगन विठ्ठले, महाराष्ट्र पोलीस शिपाई स्मिता तोंडरे, चालक पोलीस शिपाई राम खंडारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.